वणी शहरात वादळी वाऱ्यासह पावसाची जोरदार हजेरी. वादळी वाऱ्यामुळे मावडी येथील किशोर भागवत बाबळीच्या झाडाखाली बसले असता बाबळीचे झाड त्यांच्या अंगावर पडले. ते बसल्या जागेवर दबल्या गेल्याने जागीच मृत्यू झाला. वणी पिंपळगाव रस्त्यावरील 8 कांद्याचे शेड उडाल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले, तर कांदे भिजल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही ठिकाणी विजेचे खांबही पडल्याने मोठे नुकसान झाले. विजांचा कडकडाट होऊन जोरदार पावसाची सुरुवात झाली. सकाळपासून ढगाळ वातावरण होते, परंतु उष्णता वाढलेली होती. अचानक सुरू झालेल्या पावसाने अनेकांची धांदल उडाली. बाजारपेठेत आलेल्या लोकांची धावपळ झाली. बाजारपेठेत भाजीपाला विक्रेत्यांची तारंबळ झाली. कांद्याच्या खळ्यावरती बांधण्यात आलेले जवळपास 8 शेड हे वादळी वाऱ्यामुळे उडाल्याने शेडमधील कांदे तसेच काही वाहनांवर शेड पडल्याने नुकसान झाले. काही कार्यक्रमांचे मंडप पडले. अर्धा तास वादळी वारा आल्याने काही झाडांच्या फांद्या तुटल्या, तसेच काही फांद्या विजेच्या तारांवर पडल्याने तारा तुटल्या आहे. NCN news साठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.